काय ग, लाडक्या बहीण योजनेचे पैसे काय केले?
अगं, मी माझ्या नवऱ्याला पहिल्यांदा स्वतःच्या हक्काच्या पैशाने नवीन शर्ट दिला.
मग नवरा लयच खुश झाला असेल.
हा मग, त्यांनी पण मला पहिल्यांदा स्वतःच्या हाताने चहा बनवून दिला.
मग चहा लयच गोड झाला असेल ना?
गप गप. आता ना फक्त एकच स्वप्न राहिलं, आपल्या मुलांचं भविष्य.
कुठं? इथं शिवाजीनगर मध्ये कसलं डोंबल्याचं आलंय भविष्य.
खरंय बघ. अगं इथं आयुष्य आणि मुलं कधी हातातून निसटून जातील कळणार बी नाही.
पण आता इथे असं होणार नाहीये.
काय?
अगं, आपले सुरेश बुलेट पाटील साहेब, आपल्या शिवाजीनगरच्या विकासाला तेच हवेत, तरच आपल्या शिवाजीनगरचा खऱ्या अर्थाने शिवाजीनगर होईल.
आता माझं एकच वचन, फक्त धनुष्यबाणाचं बटन.
फक्त धनुष्यबाणाचं बटन.